नमस्कार ॲग्रिकॉस मित्रांनो. मित्रांनो, विविध महानगरपालिका तसेच नगर परिषदांमध्ये गार्डन इन्स्पेक्टर त्याचबरोबर गार्डन सुप्रिटेंडंट या पदासाठी परीक्षा ही घेतली जाते आणि विविध पदे ही दरवर्षी भरली जातात. त्याच अनुषंगानं या ठिकाणी या अभ्यासक्रमावर आधारित प्रत्येक पॉईंटवर आधारित लेक्चर सिरीज या ठिकाणी स्टार्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये या फर्स्ट लेक्चर सिरीजमध्ये स्टाईल्स ऑफ गार्डनिंग यावर आपण एकूण अतिशय महत्त्वाचे वीस क्वेश्चन आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर या ठिकाणी बघा, स्टाईल्स ऑफ गार्डनिंग हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि प अभ्यासक्रमामध्ये सुद्धा हा मुद्दा आहे. यामध्ये मुख्यत्वे करून गार्डनचे तीन प्रकार आहेत: Mughal garden, formal garden, informal garden आणि फॉर्मल आणि इनफॉर्मल गार्डनचं कॉम्बिनेशन करून मॉडर्न गार्डन किंवा आपल्याला इंग्लिश गार्डन असं देखील म्हणतो. आता याचेच क्वेश्चन आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. चला या ठिकाणी बघूयात. क्वेश्चन नंबर वन आहे, Who brought with them the finest art of gardening from their country to India? Option A King Firoz Shah, option B King Babur, option C Shah Jahan and option D both A and B. तर King Firoz Shah and King Babur, King Firoz Shah आणि किंग बाबर यांनी त्यांच्या देशामधून भारतामध्ये गार्डनिंगची जी काही कला आहे, चांगली कला आहे, ती भारतामध्ये आणली. ज्यावेळेस अफगाणिस्तानकडून भारतामध्ये मुघलांची आक्रमणं झाली त्यावेळेस मुघलांनी त्यांच्या देशामध्ये असणाऱ्या ज्या काही गार्डनिंगच्या कला आहेत त्या कला भारतामध्ये आणल्या. यामध्ये किंग फिरोज शाह हा देखील राजा होता आणि किंग बाबर हा देखील होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी हे याचं अचूक उत्तर आहे. Next question, question number two, the life and soul of Mughal garden is slope of the hill, river bank, running water and rivulets. म्हणजे मुघल गार्डनचा आत्मा कोणत्या गोष्टीला म्हटलं जातं? तर या ठिकाणी बघा, रनिंग वॉटर हे जे आहे हे मुघल गार्डनचा सोल आहे, आत्मा आहे. ओके, बाकीचे देखील मुघल गार्डनचेच भाग आहेत, वैशिष्ट्ये आहेत. Question number three, who developed formal gardens in India? Portuguese, option A, option B Dutch, option C British and option D China. तर मित्रांनो, भारतामध्ये फॉर्मल गार्डन हे ब्रिटिशांनी डेव्हलप केले सिक्स्टीन्थ सेंचुरीमध्ये. ओके, चला बघूयात next question. During nineteenth and twentieth century which styles of gardens were developed in India? Option A formal garden, option B informal garden, option C Mughal garden and option D modern garden. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे option D Mughal sorry modern garden. Combination of formal garden and combination of informal garden या दोन गार्डनचं कॉम्बिनेशन करून मुघल गार्डन त्या ठिकाणी डेव्हलप करण्यात आलं नाईन्टीन्थ आणि ट्वेंटीन्थ सेंचुरी बाय ब्रिटिश. यानंतर बघूयात question number five. Mughal gardens were established in which of the following city in India? Option A Delhi, option B Hyderabad, option C Agra and option D all of the above. तर मित्रांनो, भारतामध्ये ज्यावेळेस मुघल गार्डनची इस्टॅब्लिश मुघल गार्डन हे तयार करण्यात येत होते, त्यावेळेस मुघलकालीन काळामध्ये जे काही महत्त्वाच्या सिटी होत्या भारतामध्ये, दिल्ली असेल, हैदराबाद असेल, आग्रा असेल, अशा महत्त्वाच्या सिटीमध्ये मुघल गार्डन्स हे इस्टॅब्लिश करण्यात आलेले होते. त्याच्यामुळे ऑल ऑफ the above हे याचं अचूक असं उत्तर असणार आहे. Next question, which of the following structure which of the following was the structure of Mughal garden? Circular, straight, square and cylindrical. तर बघा, मुघल गार्डनचे स्ट्रक्चर होतं ते स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर होतं, म्हणजे ते चौरसाकृती होतं किंवा आयताकृती या प्रकारचं स्ट्रक्चर हे मुघल गार्डनचं होतं. हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. Next question, question number seven. Informal gardens were established in which century in India? Option A sixteenth century, option B eighteenth century, option C twentieth century and option D twenty first century. तर याचं अचूक उत्तर आहे एटीन्थ सेंचुरी. सिक्स्टीन्थ सेंचुरीमध्ये जे गार्डन इस्टॅब्लिश करण्यात आले ते होते फॉर्मल गार्डन, एटीन्थ सेंचुरीमध्ये इन्फॉर्मल गार्डन आणि नाईन्टीन्थ अँड ट्वेंटीन्थ सेंचुरीमध्ये या दोन कॉम गार्डनचं कॉम्बिनेशन करून मॉडर्न गार्डन हे तयार करण्यात आलेले होते. Next question, a pleasure ground suitably landscaped with plants and play equipments for recreation is called as garden, botanical garden, park and flower garden. म्हणजे असं एखादी ग्राउंड, असं एखादं ठिकाण की असं एखादं लँडस्केप आहे की ज्या ठिकाणी प्ले इक्विपमेंट पण असतात आणि त्या ठिकाणी मनोरंजन पण होतं, तर अशा प्लेसला काय म्हणतात? तर अशाला पार्क असं म्हटलं जातं. ओके, चला बघूयात next question.
Question number nine. An area established with plants valuable and pleasurable and adjacent to a house or building is called as kitchen garden, option A, option B garden, option C botanical garden and option D park. म्हणजे असा एरिया जो ज्यामध्ये प्लांट्स आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्लेजरेबल आनंदमय वातावरण असतं आणि जे की घरांच्या बाजूला असतं, तर अशा प्लेसला काय म्हणतात? तर अशा प्लेसला म्हणतात garden. Okay, next question, question number ten. Which one of the following garden was established by British style? Option A Lalbagh at Bangalore, option B Government Botanical Garden at Ooty, option C Sims Park at Coonoor and option D all of the above. तर मित्रांनो, या ठिकाणी हे तीनही जी गार्डन आहेत, हे तिन्ही सुद्धा गार्डन या ठिकाणी ब्रिटिशांनी एस्टॅब्लिश केले होते, ब्रिटिश स्टाईलचे हे गार्डन होते. Next question, which one of the following is not the feature of British gardening? That is introduction of exotic plants, establishment of royal agri-horticulture societies and botanical gardens, running water and compilation of local flora of different regions. तर यामध्ये बघा, जे रनिंग वॉटर हे जे फीचर आहे, हे फीचर हे मुघल गार्डनचं आहे. आणि बाकी इंट्रोडक्शन ऑफ एक्झॉटिक प्लांट्स म्हणजे बाहेरच्या देशातील प्लांट भारतामध्ये इंट्रोडक्स इंट्रो इंट्रोड्यूस करणे, त्याचबरोबर रॉयल ॲग्री हॉर्टिकल्चर सोसायटीची स्थापना करणे, त्याचबरोबर बॉटनिकल गार्डन हे देखील ब्रिटिश गार्डनचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर compilation of local flora of different regions म्हणजे ज्या ज्या भागामध्ये ब्रिटिश गार्डन तयार करण्यात येत होते त्या ठिकाणी लोकल फ्लोराचा समावेश करणे हे देखील याचं वैशिष्ट्य आहे. Next question, question number twelve. Which type of garden were built near river or rivulets slope of a hill or river bank? म्हणजे नदीच्या बाजूला किंवा नाल्याच्या बाजूला किंवा एखाद्या टेकडीच्या स्लोपवरती किंवा नदीच्या किनाऱ्यावर कोणत्या प्रकारचे गार्डन बिल्ड करण्यात आले, को कोणत्या प्रकारचे गार्डन बिल्ड करण्यात येतात? तर यामध्ये फॉर्मल गार्डन आहे option A, option B informal garden, option C Mughal garden आणि ऑप्शन डी मॉडर्न गार्डन. तर मित्रांनो, यामध्ये जे मुघल गार्डन आहेत ते मुघल गार्डन हे अशा प्रकारच्या ठिकाणी म्हणजेच नदीच्या किनारी किंवा नाल्याच्या किनारी किंवा जो हिल आहे ते हिलच्या स्लोपवरती तयार करण्यात आलेले होते.
Which type of which of the following garden was built by King Akbar? Option A, Mughal Garden at Fatehpur Sikri, Mughal option B, Mughal Garden at Kashmir, option C, Mughal Garden at Lahore and option D, Mughal Garden at Pinjore. तर मित्रांनो, किंग बाबरने जे मुघल गार्डन इस्टॅब्लिश केलं होतं, बिल्ट केलं होतं, ते आहे मुघल गार्डन ॲट फतेपूर सिक्री. आणि जो फदाई खान आहे, फदाई खानने मुघल गार्डन ॲट पिंजोर हे इस्टॅब्लिश म्हणजेच बिल्ट केलेलं होतं. Next question, which of the following garden was built by Fadai Khan? Option A, Mughal Garden at Pinjore, option B, Mughal Garden at Lahore, option C, Mughal Garden at Kashmir and option D, none of the above. तर या ठिकाणी बघा, मुघल गार्डन ॲट पिंजोर हे जे गार्डन आहे ते फदाई खान यानं बिल्ट केलेलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which one of the following is the feature of Mughal garden? Mughal गार्डनचे कोणतं या ठिकाणी फीचर आहे बघा. Plantation, option A, plantation of flowering plants, shrubs, trees on either side of water channel, wall surrounding garden, running water and option D, all of the above. तर या ठिकाणी बघा, ही सर्वच वैशिष्ट्ये या ही मुघल गार्डनची आहेत. म्हणजे वॉटर चॅनलच्या बाजूला फ्लॉवरिंग प्लांट असतील, झुडूप असतील, झाडं असतील यांची लागवड करणे, तसेच गार्डनच्या चारही बाजूनी उंच इमारत, उंच असं एक हे असणे, भिंत असणे, त्याचबरोबर वाहते पाणी, हे सर्व वैशिष्ट्ये ही मुघल गार्डनची आहेत. Next question, Bryant Park at Kodaikanal is an example of Mughal garden, option A, option B, formal garden, option C, informal garden and option D, modern garden. मित्रांनो, ब्रायंट पार्क ॲट कोडाईकनाल या ठिकाणी जे आहे हे एक्झाम्पल मॉडर्न गार्डनचं आहे, जे की फॉर्मल गार्डन आणि इन्फॉर्मल गार्डन यांचं कॉम्बिनेशन आहे. Next question, which of the following is raised in a smaller area and in the heart of cities? Option A, botanical garden, option B, park, option C, flower garden and option D, shrubs garden. तर या ठिकाणी जे पार्क असतात, उद्यान असतात, ते सिटी त्यांचा एकतर एरिया स्मॉल असतो आणि ते सिटीच्या हर्टमध्ये म्हणजे एकदम मध्यंतरी ते वसलेले असतात. Question number eighteen, lawn, rockery, mixed borders of herbaceous perennials, annuals and shrubs are the important features of which styles of garden? Option A, modern English garden, option B, Mughal garden, option C, formal garden, option D, informal garden. तर लॉन असेल, रॉकरी म्हणजे त्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या दगडांचा समावेश असेल किंवा हर्बेशियस पेरेनियल. हर्बेशियस म्हणजे काय, तर ज्यांचं ज्या वनस्पती या सॉफ्ट आहे, ज्यांचं खोडे सॉफ्ट आहे, ज्या उडी नाही आहेत, अशा बहुवार्षिक, वार्षिक किंवा झुडुपे हे सर्व जे आहेत ते कोणत्या टाईपच्या गार्डनमध्ये यांचा समावेश केलेला असतो. बघा यामध्ये मॉडर्न गार्डन आहेत, मुघल गार्डन की फॉर्मल की इन्फॉर्मल. तर बघा या ठिकाणी जे मॉडर्न गार्डन आहेत, इंग्लिश गार्डन आहेत, यांच्यामध्ये या सर्व बाबींचा समावेश हा केलेला असतो. Question number nineteen, which of the following Mughal garden was built by Shah Jahan? Option A Shalimar Garden at Lahore, option B Taj Mahal Garden at Agra, option C both A and B and option D none of the above. मित्रांनो, तर शहाजहाननं कोणत्या प्रकारचं मुघल गार्डन हे बिल्ड केलेलं होतं या ठिकाणी या ऑप्शनमध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तत्पूर्वी आणखी जर तुम्ही चॅनल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. तर बघा शालिमार गार्डन ॲट लाहोर आणि ताजमहल गार्डन ॲट आग्रा हे दोन्ही गार्डन हे शहाजहान याने बिल्ड केलेले आहेत. Last question of this question series, that is question number twenty. A place where plants are assemb assembled for study and a display purpose is called as botany. Option A botany research center, option B floriculture garden, option C botanical garden, option D national park. त्या ठिकाणी बघा ज्या ठिकाणी वनस्पती या अभ्यास करण्यासाठी आणि दर्शन म्हणजे त्या दार्शनिक पद्धत उद्दिष्टासाठी म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी ठेवले जातात, तर या ठिकाणी जो जे गार्डन असतं, जी प्लेस असते, याला आपण बोटॅनिकल गार्डन असं म्हणतो. ऑप्शन सी याचं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आज या लेक्चर सिरीजमध्ये एकूण वीस क्वेश्चन महत्त्वाचे डिस्कस केले आहेत. अशाच प्रकारे आणखी पुढील देखील जे लेक्चर्स आहेत ते आपण या ठिकाणी अपलोड करणारच आहोत. धन्यवाद.